मला अजून एक विचारायचं होतं ते म्हणजे अप्रोच वाईज असं बदललंय का की अ, फक्त व्हिज्युअल मेमरीज पाहिजेत आणि एक्सपिरियन्स बेस्ड गोष्टी नको आहेत? म्हणजे फक्त गोष्टी बघायच्यात, मला इथे जायचंय, हे कसं दिसतं आणि माझ्या कॅमेरात टिपायचंय ते आणि नंतर चांगल्या लोकांना दाखवायचंय, पण मला ते अनुभवायचंच नाही. म्हणजे मी खूप सुंदर दरी दिसतीये, मी त्याचा फोटो काढीन, पहिल्यांदा पोस्ट करीन, but I won't sit on that cliff आणि just enjoy the breeze.
Very true, very true, very true.
तर ते एक्सपिरियन्स घेणं कमी झालंय का असं वाटतं का तुम्हाला दोघांनाही?
काही प्रमाणात झालंय कमी, कारण बऱ्याच वेळेला मी पाहतो सफारीजना, इव्हन समीरनेही पाहिलं असेल की कुठलंही छान दृश्य दिसलं, एखादा सुंदर सनराईज असेल किंवा सनसेट असेल, तरी तो बघताना कायम मोबाईलच्या स्क्रीन थ्रू पाहिला जातोय आजकाल.
हम्म. हो.
कारण ते कुठेतरी आणि व्हर्टिकल करून ना, म्हणजे क्लासिकल फोटोग्राफी ही हॉरिझॉन्टली जास्त केली जायची, Instagramमुळे ते आता व्हर्टिकल झालं आहे, कारण रील्स तसे दिसतात आणि तसं बघूनच त्याच्या थ्रूच सगळीकडे पाहायचं.
हो.
ॲक्च्युअल तुम्ही तो एक फिल्टर किंवा तो अडसर मी त्याला म्हणेन, तो काढून जर का बघितलं, प्रत्येक गोष्टीचं नाही ना करू तसं.
बापरे!
हम्म.
अरे किती दुःखद आहे की एक सुंदर क्षण आहे, तो तुम्ही डायरेक्ट अनुभवू शकता, त्याच्या समोर आहात, तुमच्या समोर वाघ आहे किंवा तुमच्या समोर एक सुंदर सनसेट होतोय आणि तुम्ही
नाही, वाघ समोर असताना गोष्ट वेगळी आहे. म्हणजे मी असे काही टुरिस्ट पाहिलेत की जे वाघाकडे पाठ करतात आणि स्वतःचा सेल्फी काढतात.
तो परत नाही दिसणार आहे.
म्हणजे हे सु हे सुचतं कुठून हेच मला कळत नाही. म्हणजे काय खाल्ल्यावर हे असं सुचू शकतं?
नशीब वाघाला फोन देत नाही, भावा सेल्फी घे वगैरे.
अरे त्या मोमेंटमध्ये जगायला पाहिजे. आणि मगाशी प्रवासाचं बदललंय का आपण बोलत होतो, तर मला वाटतं सगळ्यात पुलंनी त्यांच्या त्या प्रवास हे जे आहे त्याच्यात कोचरेकर मास्तरांच्या तोंडी तो संवाद आहे की प्रवासात पंडित मैत्री होते.
हो.
आणि ते खरं आहे, तुम्ही जेवढ्या वेगवेगळ्या लोकांना भेटता प्रवासात, आपण नाही का डिफरंट वॉक्स ऑफ लाईफ मधून आलेले लोक आहेत, सो त्यांनी तुम्ही किती तुमचा स्वतःचं काय म्हणतात त्याला सर्कल किती एनरिच होतं.
हम्म.
राईट.
कारण आपलं अदरवाईज फॅमिली मेंबर्स घरचे, ऑफिसमधलं सर्कल, बाकीचं सोशल सर्कल हे वगळता तुम्हाला आणखीन चार वेगळे मित्र जोडले जातात आणि ते तुमचं आयुष्य समृद्ध करतात प्रसंगी.
हम्म.
सो मला तर ते खूप वाटतं की ग्रुपमध्ये travel केल्याचा तो एक डेफिनेटली फायदा आहे.
वॉव!
आजकाल तुम्ही बघितलं तर आपण प्रॉब्ली जेव्हा travel करायचो तेव्हा बॅग घेतली का, खायला घेतलं का, वेफर्स किंवा बाकरवडी किंवा
हो.
हां.
बिस्किटं किंवा चॉकलेटं हे घेतली का. आजकाल फोन घेतला, चार्जर घेतला, मेमरी कार्ड आहे ना, कॅमेरा आहे ना, हे जास्ती डिस्कस केलं जातं.
हो.
सो हा पण एक चेंज आहे.
हम्म.
राईट.
बरं, ट्रिपवरती ज्या जाता किंवा स्टेशनवरती तुम्ही उभे आहात तर तुम्ही पत्ते खेळायचा, तुम्ही गप्पा मारायचा, तुम्ही अंताक्षरी खेळायचा. आता तुम्ही रील शूट करता, तुमची सुरुवातच तिथनं होते. The change जो आपण झालाय म्हणतोय किंवा लोक trvelling करायला विसरलेत का आपण म्हटलोय, तर हाच बेसिक तुमचा जो थॉट प्रोसेस किंवा पर्स्पेक्टिव्ह आहे तिथेच चेंज आपल्याला दिसतो की आपण ज्या प्रकारे आधी travel करायचो, आपण ज्या गोष्टी करायचो, किंवा ट्रेन आली नाही आहे तर मला आठवतंय आमची एकदा ट्रेन लेट झाली होती तर आम्ही आंबे खायची कॉम्पिटिशन ठेवली होती स्टेशनवरती.
हम्म. हम्म.
लिटरली प्रत्येकजण आंबा घेऊन चोखून आंबा खात होता, कोण किती खाईल ह्याची कॉम्पिटिशन करता करता ट्रेन कधी आली कळलं नाही.
क्या बात है! हं.
आता काय होतं, आता रील्स शूट होतात, फोटो काढले जातात किंवा फोनवरती नेटवर्क असलं तर आपापले लोक बसून फोन बघतात किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म बघतात.
मिक्स होत नाहीत, जेल होत नाहीत.
This is what happen.
oh.
So this is where I think जर चेंज झाला आहे किंवा विसरले आहेत का हे जर म्हणायचं झालं तर ह्या अशा गोष्टींमध्ये तो डेफिनेटली झालेला आहे.
अ, तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय का, की आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपण प्रेझेंटमध्ये राहायला अ, नाकारतोय? म्हणजे कारण सतत रील करणं असेल, हे करणं असेल, सगळ्यात कॉन्स्टंटली फ्युचरसाठीची गोष्ट आहे. Then and there नाहीये. म्हणजे आत्ता या क्षणाला मी काय बघतोय, काय खातोय, काय एक्सपिरियन्स करतोय, हे न करता हे डॉक्युमेंटेशन अ, माझ्या भविष्यकाळासाठीचंच सतत होतंय. त्याच्यामुळे कुठेतरी मग ट्रॅव्हलची मजा जातीये.
मला नाही, सॉरी, मला अजून वेगळं वाटतंय. मला असं वाटतं की मी ते एक्सपिरियन्सेस माझ्यासाठी घेतच नाहीयेत. मी माझे एक्सपिरियन्स हे दुसऱ्याच्या नजरेतनं बघतोय, की मी माझे फोटोज एवढ्यासाठी काढतोय कारण त्याने मला मी हे travel केलं बघायचं बघावंसं वाटतंय.
Correct,
I am hardly going back to those photos and seeing at those pictures. म्हणजे मी जरी तो सनसेटचा फोटो काढलाय ना, तरी मी हार्डली जाणार आहे आणि तो पाण्याचा आवाज ऐकणार आहे. मी तो सनसेट परत एकदा री एन्जॉय करणार आहे. म्हणजे my ultimate motive to record that moment is going back to it and revisit ना.
Correct, correct.
मला ते करायचंच नाहीये.
करेक्ट. हो, व्हेरी ट्रू, व्हेरी ट्रू.
मला
हे कॉम्पिटिशन किंवा रेस नाहीये हे लोकांनी अ, ध्यानात घ्यायला हवं. कारण बाकी सगळीकडे आयुष्यात आपल्याला कॉम्पिटिशन, रेस, शिक्षणापासून पुढे नोकरीत देखील तेच आपण करत आलोय.
हम्म.
ॲटलिस्ट travel करताना ते त्याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट किंवा रेस कुठल्या प्रकारची नसावे, की यांनी हे केलं मग मी हे केलं पाहिजे किंवा मी त्याचं ते पाहिलंय.
हं. Correct, correct. हं.
सो
स्वतःला फोमो होतोय त्या नादात आपण दुसऱ्याला फोमो द्यायचा प्रयत्न करतोय.
हां.
कान्हाच्या जंगलाबद्दल तुम्ही दोघांनी ऐकलं असेल. सो कान्हाच्या जंगलामध्ये एवढी सुंदर झोप लागते जी तुम्हाला कुठेही लागत नाही. तर मी लोकांना सांगतो की जर का तुम्हाला सफारीला सकाळच्या अ, झोप आली तर तुम्ही झोपा अरे, कारण क्वालिटी स्लीप आहे, ती मिळत नाही. एक दहा मिनिटाची डुलकी काढली जाते आणि त्यानंतर तुम्ही एवढे ताजे तवाने होता. बरं, मला स्वतःला अनेक वेळा झोप लागलेली आहे, म्हणजे मी काही अ, उगाच त्याच्या कशाच्या खाली लपत नाही आहे, हे खरं आहे. पण ज्या ठिकाणी जी जागा तुम्हाला चालत्या गाडीत अ, अत्यंत छान झोप देऊ शकत असेल, ती जागा किती पॉझिटिव्ह असेल विचार करा की.
अरे, केवढा भारी पर्स्पेक्टिव्ह आहे. मला असा कोणीतरी ट्रॅव्हल पार्टनर पाहिजे, सांगतो झोप इकडे. <laughs> बघू नको, लोड नको घेऊ, झोप. <chuckles>